अंबाजोगाई शहरात सध्या महावितरणकडून घरगुती ग्राहकांना कोणतीही पूर्वसूचना न देता, परवानगी न घेता सरसकटपणे जुने वीज मीटर काढून किंबल कंपनीचे स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. यावर मोठा वाद निर्माण झाला आहे. ग्राहकांच्या संतप्त प्रतिक्रिया येत असताना विशेष बाब म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही महिन्यांपूर्वीच स्पष्ट निर्देश दिले होते की परवानगीशिवाय आणि नागरिकांचा विश्वास प्रस्थापित केल्याशिवाय घरांमध्ये स्मार्ट मीटर बसवले जाऊ नयेत. त्यांनी जुलै 2024मध्ये विधानसभेत सांगितलं होतं की सध्या घरगुती आणि व्यावसायिक ग्राहकांमध्ये स्मार्ट मीटर लावणे थांबवण्यात आले आहे. प्रथम सरकारी कार्यालय आणि फीडर लेव्हलवर ही यंत्रणा राबवली जाईल. याचाच अर्थ सरकारने स्वतःच ही प्रक्रिया स्थगित केली होती. पण प्रत्यक्षात अंबाजोगाईत महावितरणचे कर्मचारी सरसकटपणे ग्राहकांच्या घरी मीटर बदलत आहेत. या प्रकरणी अजून कोणतीही अधिकृत तक्रार दाखल झालेली नाही, परंतु नागरिक प्रचंड संतप्त आहेत. आम्हाला विचारल्याशिवाय मीटर कसे बदलू शकतात? हे प्रीपेड आहेत का? बिल कुठे येणार? रिचार्ज करायचं का? असे अनेक प्रश्न लोक विचारत आहेत, पण त्यांना उत्तर देणारा कोणी नाही. सर्वात मोठं आश्चर्य म्हणजे कोणताही लोकप्रतिनिधी या प्रकारावर भाष्य करताना दिसत नाही. जणू तेही या निर्णयाशी असहमत असले तरी मौन बाळगतात. दरम्यान न्यायालयातही काही भागांतून स्मार्ट मीटर सक्तीबाबत याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत, ज्यावर सुनावणी सुरू आहे. मात्र अजूनही कोर्टाकडून या प्रक्रियेवर अंतिम टिप्पणी आलेली नाही. ही परिस्थिती पाहता महावितरणचा गुपचूप आणि सक्तीचा हा प्रयत्न ग्राहकांवर अन्यायकारक आहे. सरकारच्या स्पष्ट सूचनांना झुगारून महावितरण आपली मर्जी का लादते आहे, हाच मोठा प्रश्न नागरिक विचारू लागले आहेत.